कुठलीही पूर्वतयारी न करता सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेमध्ये अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होणारा असा आज आपण पौष्टिक नाश्त्याची रेसिपी पाहणार आहोत. तर आज आपण अगदी अर्धी वाटी ज्वारीच्या पिठापासून हा पौष्टिक नाश्ता तयार करणार आहोत. या नाश्त्यासोबत आपल्याला कुठलीही वेगळी अशी चटणी बनवायची सुद्धा आवश्यकता लागणार नाही. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे रवा. तर रवा या ठिकाणी मी बारीक 0 नंबरचा जो रवा आहे तोच या ठिकाणी घेतलेला आहे. 1 कप किंवा 1 वाटीभर तुम्ही घेऊ शकता. आता आपल्याला अर्धा कप इथे टाकायचं आहे ताक. आता मी लोणी काढलेलं होतं त्यामुळे माझ्याकडे ताक अवेलेबल होतं म्हणून तेच ताक यामध्ये मी वापरलेलं आहे. जर तुमच्याकडे ताक नसेल तर तुम्ही इथे अर्धा कपभर एवढं दही वापरलं तरीही चालेल. आता ह्या रव्यामध्ये आपल्याला हे जे ताक आहे ना ते छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता ह्या रव्याला आपल्याला अजून थोडंसं पाणी टाकायला लागणार आहे, कारण हे जे मिश्रण आहे हे बरंचसं घट्ट आहे. आता हा जो रवा आहे हा आपल्याला 5 मिनिटांसाठी असाच मुरत ठेवायचा आहे, म्हणजे छान भिजला की आपला जो नाश्ता आहे तो सुद्धा मस्त असा मऊसूत तयार होणार आहे. कुठलाही पदार्थ छान व्यवस्थित भिजला गेला की तो चवीला सुद्धा अप्रतिम लागतो, त्यासाठी हा व्यवस्थित भिजणं फार गरजेचं आहे. सर्व जिन्नस एकजीव करून घेतलेले आहे. आता यावरती झाकण ठेवून देऊया आणि 5 मिनिटं याला साईडला ठेवून देऊया. तर आपले या ठिकाणी 5 मिनिटं झालेले आहे, रवासुद्धा छान फुलला आहे आणि मिश्रणसुद्धा बरंचसं घट्ट झालेलं आहे, तुम्हाला इथे दिसतच असेल. आता हे मिश्रण जे आहे आपल्याला अजून थोडंसं पातळ करावं लागणार आहे. बरंचसं घट्ट हे मिश्रण झालेलं आहे कारण रवासुद्धा छान फुगला आहे. त्यापूर्वी आपण यामध्ये काही भाज्या टाकणार आहोत. तर या ठिकाणी मी कांदा घेतलेला आहे, थोडंसं गाजर घेतलेलं आहे, टोमॅटो, शिमला मिरची घेतलेली आहे. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा घालू शकता. आता हे भाज्यांचं जे प्रमाण आहे तुम्ही ते सुद्धा कमी किंवा जास्त ठेवू शकता. आता यामध्ये थोडं थोडं मी साधारणतः 2-2 चमचे या भाज्या घातलेल्या आहे, फक्त कांदा थोडासा जास्त वापरलेला आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. आणि आता मेथीचा सीझन चालू आहे त्यामुळे इथे मी थोडीशी मेथी घालणार आहे. जर तुम्हाला यामध्ये पालकची भाजी वापरायची असेल तर तीसुद्धा तुम्ही यामध्ये बारीक कापून घालू शकता किंवा इतर कुठलीही भाजी तुम्हाला पालेभाजी यामध्ये वापरायची असेल तर तीसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता सर्व जिन्नस पुन्हा एकदा आपण छान एकजीव करून घेऊया. हे सर्व एकजीव झाल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे, परंतु या अगोदर आपल्याला यामध्ये थोडंसं पीठ घालायचं आहे. तर आपण अर्धी वाटीभर एवढं ज्वारीचं पीठ घालणार आहोत. जर तुमच्याकडे ज्वारीचं पीठ अवेलेबल नसेल तर तुम्ही सेम क्वांटिटीमध्ये गव्हाचं पीठ वापरू शकता किंवा चण्याचं किंवा बेसन पीठ वापरू शकता. हे कुठलेही पीठ तुम्ही ह्या नाश्त्यासाठी वापरू शकता. परंतु माझ्याकडे ज्वारीचं पीठ अवेलेबल होतं, त्यामुळे यामध्ये मी ज्वारीचं पीठ घातलेलं आहे किंवा नाचणीचं पीठसुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता, त्यानेही अजूनच आपला नाश्ता पौष्टिक होणार आहे. आता हे सर्व जिन्नस छान एकजीव झालेलीच आहे. यामध्ये आता थोडं थोडं करून पाणी टाकून घेऊया आणि हे जे मिश्रण आहे थोडंसं आपल्याला पातळ करायचं आहे, अगदीच घट्ट ठेवायचं नाही. तर आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. सुरुवातीला अर्धा कपभर मी पाणी घेतलेलं आहे आणि सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया. तर हे मिश्रण भिजवण्यासाठी मला साधारणतः पाऊण कपापेक्षा कमी आणि अर्धा कपापेक्षा थोडंसं जास्त पाणी लागलेलं आहे. आता तुम्हाला इथे पाण्याचं जे प्रमाण आहे हे थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं, कारण डिपेंड आहे तुमच्या पिठावरती आणि रव्यावरती. तर आता हे मिश्रण अशा पद्धतीचं आपलं तयार झालेलं आहे. लगेच यामध्ये काही सुके मसाले टाकून घेऊया. पाव चमचाभर लाल मिरची पावडर पाव चमचाभर आपल्याला इथे टाकायचं आहे. जो किचन किंग मसाला किंवा कुठलाही गरम मसाला तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. धने पावडर टाकून घेऊया आणि यावरतून आपल्याला कडकडीत तेलाची फोडणी घालायची आहे. त्यापूर्वी यामध्ये चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकून घेऊया आणि त्यानंतर तेलाची फोडणीसुद्धा घालून घेऊया. जर तुम्हाला इथे तेलाची फोडणी स्किप करायची असेल तर तुम्ही तीसुद्धा स्किप करू शकता. तर 2 चमचेभर मी तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. जिरं टाकून घेतलेलं, हिरवी मिरची टाकून घेतली, सोबतच काही कढीपत्त्याचे पानं बारीक कापलेले आहे तेही टाकून घ्यायचे आहे आणि अगदी पाव चमचाभर यामध्ये हिंग टाकायचं आहे आणि ही तेलाची फोडणी आपल्याला ह्या मिश्रणामध्ये घालायची आहे आणि पटकन मिक्स करायचं आहे. फोडणी घातल्यामुळे आपल्याला कुठल्याही चटणीची आवश्यकता लागत नाही या नाश्त्यासोबत खाण्यासाठी, त्यामुळे यामध्ये फोडणी नक्की घाला. जर तुम्हाला फोडणी घालायची नसेल तर स्किप करू शकता, परंतु त्याऐवजी तुम्हाला इथे वेगळी कुठली तरी चटणी बनवावी लागणार आहे. परंतु अशा पद्धतीने जर तुम्ही फोडणी करून घातली तर ह्या नाश्त्यासोबत कुठल्याही वेगळ्या चटणीची आवश्यकता आपल्याला अजिबात लागत नाही. तर सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेले आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये अगदी पाव चमचाभर इथे खाण्याचा सोडा किंवा इनो तुम्ही घालू शकता. तर आता इथे मी पाव चमचाभर खाण्याचा सोडा वापरलेला आहे, त्याला ॲक्टिव्ह करून घेऊया. आता ह्या तयार झालेल्या पिठाला थोडंसं अजून पातळ केलं तर मस्त असे आपले पौष्टिक डोसेसुद्धा तयार होतील किंवा तुम्हाला अप्पम बनवायचे असेल किंवा तुम्हाला यापासून जर अप्पे बनवायचे असेल तर ते सुद्धा बनवू शकता. वेगवेगळे पदार्थ तुम्ही यापासून बनवू शकता. इडलीही बनवू शकता, इडलीसुद्धा छान तयार होते. तर आता हे मिश्रण आपलं काहीसं अशा पद्धतीचं तयार झालेलं आहे. लगेचच याला शॅलो फ्राय करायचं आहे. तर इथे मी माझ्याकडे एक छोटा पॅन होता, त्यामध्ये एक चमचाभर तेल टाकलं. तेल आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. त्यातच मी एक चमचाभर पांढरे तीळ घातलेले आहे किंवा इथे तुम्हाला थोडीशी फोडणी घालायची असेल तर तुम्ही जिरं घालू शकता, थोडीशी कढीपत्ता, कोथिंबीर, हिंगाची फोडणी घालू शकता आणि त्यावरतून जे मिश्रण आहे ते छान असं पसरवून घ्यायचं आहे. त्यामुळे सुद्धा अजूनच छान टेस्ट आपल्या नाश्त्याला येणार आहे. आता जे मिश्रण आहे ते आपल्याला ह्या पॅनमध्ये टाकून घ्यायचं आहे, व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. अगदी चमचाभर तेलावरतीच आपल्याला हे छान असं दोन्हीही बाजूंना भाजून घ्यायचं आहे. तर मस्त असं हे मिश्रण आता ह्या पॅनमध्ये मी पसरवून घेतलेलं आहे. अगदी जास्तही भरायचं नाही, नाहीतर आपला जो नाश्ता आहे हा थोडासा जाड होईल आणि शिजण्यासाठी सुद्धा थोडा जास्त वेळ लागेल. अगदी 3 चमचे भर यामध्ये मी जे मिश्रण आहे ते पसरवून घेतलेलं आहे. एक 5 मिनिटासाठी याच्यावरती झाकण ठेवायचं, छान अशी वाफ काढायची आहे. जोपर्यंत वरची बाजू पूर्णपणे कोरडं होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पलटवायचं नाही. तर आता तुम्ही पाहू शकता वरची जी बाजू आहे ही थोडीशी सुकली गेलेली आहे. आता ही आपण पलटवून घेऊया. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. तर अगदी बनवायला सोपा हा नाश्ता आहे. आता ह्या नाश्त्याला तुम्ही काय नाव देणार आहे ते मला पटापट कमेंट बॉक्समध्ये कळवा. आता हे दोन्हीही बाजूनी मी छान असं शेकून घेणार आहे. तर वरतून सुद्धा छान असा खमंग शेकला गेलेला आहे आणि गॅस आपल्याला अगदी मंद ते मध्यमच ठेवायचा आहे, मोठ्या गॅसवरती भाजू नका. तर तुम्हाला इथे दिसतच असेल मस्त असा हा दोन्हीही बाजूंनी भाजला गेलेला आहे. काढून घेऊया. सेम आता अजून एक तुम्हाला हा जो नाश्ता आहे तो बनवून दाखवते. पुन्हा एकदा चमचाभर तेल टाकलं, पांढरे तीळ टाकले आणि जे नाश्त्याचं मिश्रण आहे ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. जर तुम्हाला हा नाश्ता अशा पद्धतीने बनवायचा नसेल तर सर्व मिश्रण एखाद्या ताटामध्ये ओतून घ्यायचं आणि ज्याप्रमाणे आपण ढोकळा वाफवून घेतो किंवा इडली वाफवून घेतो तसं तुम्ही याला वाफवून घेऊ शकता. आणि त्यानंतर याला छोट्या आकारामध्ये ट्रँगल शेपमध्ये किंवा चौकोनी शेपमध्ये कट करून थोड्याशा तेलावरती याला फ्राय करून घेऊ शकता. तरीही हा नाश्ता अतिशय भारी लागतो किंवा ह्या पद्धतीने तुम्ही हा बनवू शकता. तर बनवायला अतिशय सोपा आहे आणि साधारणतः 3 ते 4 जणांचा नाश्ता आपण एवढ्या मिश्रणामध्ये तयार करू शकतो. तर आपले 3 बन या ठिकाणी तयार झालेले आहे ह्या नाश्त्याचे. तर अगदी मस्त असा क्रिस्पी कुरकुरीत आपला पौष्टिक हा ज्वारीच्या पिठाचा आणि मेथीच्या भाजीचा जो नाश्ता आहे हा तयार झालेला आहे. रंगही अगदी छान आलेला आहे, वरतून तुम्हाला दिसतच असेल एकदम कुरकुरीत हा नाश्ता तयार झालेला आहे. कट करून घेऊया. तर ह्या नाश्त्यासोबत आपल्याला वेगळी कुठलीही चटणी बनवण्याची अजिबात आवश्यकता नाही. असाचही हा अगदी भारी लागतो, बनवायला खूप सोपा आहे. झटपट घाईच्या वेळेतसुद्धा तुम्ही हा आरामात बनवू शकतो. मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकतो, कारण मुलं बऱ्याचदा पालेभाज्या किंवा इतर कुठल्याही भाज्या खाण्यास नकार देतात. त्यामुळे तुम्ही जर अशा पद्धतीने त्यांना हा नाश्ता बनवून दिला तर ते सुद्धा नक्कीच आवडीने खातील आणि त्यांच्या पोटातसुद्धा भाज्या जातील. या अगोदरसुद्धा मी बऱ्याचशा नाश्त्याच्या सोप्या सोप्या रेसिपीज चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे, बघितल्या नसेल तर नक्कीच बघा. यापूर्वी बऱ्याच कमेंट आल्या होत्या की ज्वारीच्या पिठापासून अजून वेगळा कुठचा नाश्ता तयार होऊ शकतो, त्याच्यासुद्धा रेसिपीज दाखवा. तर त्यांच्यासाठी स्पेशल हा नाश्त्याची रेसिपी आज मी बनवलेली आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला ही नाश्त्याची रेसिपी आणि काय नाव देणार आहे या नाश्त्याला ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.